राष्ट्रीय अंधत्व निवारण कार्यक्रमाअंतर्गत एप्रिल दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी बीड जिल्ह्याला देण्यात आलेल्या नेत्र शस्त्रक्रिया उद्दिष्टपूर्तीसाठी येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील नेत्ररोग विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा दराडे व डॉक्टर एकनाथ शेळके यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे बीड जिल्हा राज्यात अव्वल नंबरवर पोहोचला आहे. या राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील नेत्ररोग विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा दराडे व डॉक्टर एकनाथ शेळके या दोन नेत्रतज्ज्ञांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने नऊ महिन्यामध्ये एक हजार नऊशे पस्तीस नेत्र शस्त्रक्रिया करून एक प्रकारचा विक्रमच केला आहे. डॉक्टर दराडे व डॉक्टर शेळके यांनी केलेल्या या उल्लेखनीय कार्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष शेख मुख्तार चाचू, सामाजिक कार्यकर्ते श्याम सरवदे, पत्रकार दत्तात्रय आंबेकर यांनी त्यांना सन्मानित केले.
अ, वैद्यकीय महाविद्यालय नेत्र विभाग अंबाजोगाई, स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथील नेत्र विभाग या वर्षीच्या फक्त मागील आठ महिन्याच्या शस्त्रक्रियाचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा नंबर काढला गेला, त्यामध्ये नेत्र विभाग हा महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने आलेला आहे. या नेत्र शस्त्रक्रिया पूर्ण बीड जिल्ह्याच्या काउंट केल्या गेल्या, परंतु त्यामध्ये डॉक्टर शेळके आणि डॉक्टर दराडे आमच्या दोघांच्या मिळूनच फक्त एकोणीसशे शस्त्रक्रिया फक्त आठ महिन्यामध्ये केल्या असल्यामुळे आम्हाला नॅशनल प्रोग्राम म्हणा, महाराष्ट्र शासनानं गौरव केल्यासारखं झालं आहे. त्याचा आम्हाला अभिमान तर होत आहे, परंतु हे काम करत असताना सर्व टीमचं वर्क आहे, सर्वांनी मिळून काम केलं आहे, म्हणून आम्ही हे यश प्राप्त करू शकतो. आणि इथून पुढे असंच यश प्राप्त करण्यासाठी आम्ही आज जास्तीत जास्त प्रयत्न करत राहू. आमच्याकडे येणारा समाज हा खूप गरीब अवस्थेतून येणारे पेशंट आहे, कॉम्प्लिकेटेड कॅटरॅक्ट आहे, जिथे बऱ्याच वेळेला त्यांना रेफर केलं जातं. शुगर आहे, डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे किंवा एका डोळ्यावाले पेशंट आहेत, असे ऑपरेशन बाहेर शक्यतो टाळले जातात. परंतु हे ऑपरेशनसुद्धा आम्ही रिस्क घेऊन इथले सगळे सोय करून सगळ्यांच्या टीमनं एकत्र मिळून चांगल्या पद्धतीनं करू शकतो. त्यामुळे हे यश आम्ही प्राप्त करू शकलो आहे. या यशामागे आमच्या डिपार्टमेंटचे सर्व स्टाफ सर्व स्टाफ आहेत, यांच्या सिस्टर आहेत, माझे पदव्युत्तर विद्यार्थी आहेत आणि आम्ही दोघंच फक्त ह्या यशामध्ये नसून हे पूर्ण डिपार्टमेंट आमच्यासोबत आहे आणि सोबत राहिल्यामुळं आम्ही सगळं करू शकतो. Thank you so much.
नमस्कार, मी डॉक्टर शेळके एकनाथ. आत्ताच परवा जो शासनाने आढावा घेतला मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा, त्या आढाव्यामध्ये बीड जिल्हा हा राज्यात सर्वप्रथम नंबरावर एक नंबरला आलेला आहे. आणि त्यामध्ये जर विचार केला तर आपल्या स्वामी रन स्वामी रामानंद रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचा नेत्र विभाग या विभागानं फार वाखाणण्याजोगी कामगिरी केलेली आहे. यामध्ये सर्व आमच्या विभागाचे विभाग प्रमुख दराडे सर असतील, मी स्वतः असेल, आमचे सर्व पदव्युत्तर विद्यार्थी असतील, स्टाफ असेल, मामा असतील, ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही हे कार्य करू शकलो. विभागामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्या अत्युच्च दर्जाच्या, बिना टाक्याच्या व फेको इमल्सिफिकेशन, ज्याला आपण लेझरचं ऑपरेशन म्हणतो, या पद्धतीनं शस्त्रक्रिया ह्या केल्या जातात. एकदम चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचे लेन्स आपल्याकडे शासनानं दिलेले आहेत, ते लेन्स टाकून आपण शस्त्रक्रिया करतो. मी आपल्या माध्यमातून असं म्हणू इच्छितो की जे समाजातील आपण वंचित घटक किंवा अंतिम पिढी म्हणतो, अशा लोकांनी या योजनेचा किंवा या सुविधेचा अधिकाधिक फायदा करून घ्यावा, हे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.